बिग बॉस मराठी 5चा दुसरा आठवडा सुरू झाला आहे. 2 आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरात अनेकांचे वाद, भांडण पाहायला मिळाले. अनेकांनी काम न करण्यासाठी कारणेही सांगितली. पण या सगळ्यात सूरज चव्हाण मात्र कोणतीही तक्रार न करताना घरात सातत्याने काम करताना दिसत आहे. तर आता कलर्स मराठी वाहिनीने नवीन प्रोमो शेअर केला आहे, ज्यात सूरज केर काढताना दिसत आहे. या प्रोमोवर उत्कर्ष शिंदेने केलेली कमेंट्सही चर्चेत आली आहे. प्रोमोमध्ये दिसतंय की सूरज कचरा काढतोय. त्याला पाहून अंकिता वालावलकर म्हणते, त्याला असं पाहून मला कसतरी वाटतंय. यावर पंढरीनाथ कांबळे म्हणतो, तो बिचारा एरवीही तेच काम करत असेल बाहेर. तो काल मला म्हणाला, दादा मला खूप वाईट वाटतं, मी वर झोपतो आणि तुम्हाला खाली झोपावं लागतंय. यावर अंकिता म्हणते, म्हणजेच त्याला गेम नाही पण माणसं कळाली. कलर्स मराठीने शेअर केलेल्या या व्हिडिओवर लोकप्रिय मराठी गायक व बिग बॉस मराठी 3चा स्पर्धक उत्कर्ष शिंदेने कमेंट्स केली आहे. ही ड्युटी नको, ती ड्युटी नको, कधी बोलला नाही, शिक्षण नसूनही कधी भाषेत माज, दुसऱ्याचा अपमान दिसला नाही, कोणाबद्दल वाईट गॉसिप्स करताना दिसला नाही, कोणत्या मुलीचा अपमान केला का? गेममध्ये टिकण्यासाठी खोटं प्रेमाचं नाटक, रडणं, रुसणं, फुगणं असं काही एक केलं का? एकटा राहतो, एकटा खेळतो, एकटा भिडतो, एकटा नडतो आणि एकटाच पुढे पण असणार, दिसणार, असं उत्कर्षने या प्रोमोवर कमेंट्स करत लिहिलं आहे. याचबरोबर त्याने #सूरजभीड, #फुलसपोर्ट हे हॅशटॅग वापरले आहेत. तसेच या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत सूरजचं कौतुक केलं, त्याच्यासाठी वोट करण्याचं आवाहन देखील केलं. गेम कळो या न कळो, पण आमच्या सूरज भाऊमुळे घरातील सर्व सदस्यांना माणसातील माणुसकी हे नक्कीच कळली असेल. दिलदार हो, बाकी काय नाही. त्यालाच म्हणतात महाराष्ट्रातील संस्कृती. काहीही असो, सूरज भाऊने मन जिंकली सगळ्यांची. सूरज साधा भोळा आहे, समजून घ्या त्याला. ज्याला माणसातील माणुसकी कळली तोच सूरज चव्हाण. किती पण नॉमिनेशनमध्ये टाका तुम्ही, पूर्ण महाराष्ट्र आहे सूरजच्या बाजूने. सूरजने अख्खा महाराष्ट्राची माणसं कमवली, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर केल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरचा निरोप कोण घेणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.